तर मित्रांनो, आज आपण इथे आलो आहोत या फार्म हाऊसमध्ये, जिथे केली जाते प्रायोगिक शेती आणि या प्रायोगिक शेतीमध्ये आज केली जाणार आहे सफेद कारल्याची लागवड. तर आपण भेटूया या प्रायोगिक शेतकऱ्याला. हे शेतकरी आहेत सतीशजी.
नमस्ते मित्रांनो, आजकाल शेती कामासाठी लागवडीसाठी बाया आणि गडी काहीच मिळत नाही, म्हणून मी गोव्याला गेलो आणि ह्या दोघी आणल्या. ही आहे रशियन
Oh my God.
आणि ही आहे south African.
Hi, hello.
तर अशा पद्धतीनं आता चला आता रानात.
Oh my God, what is this? This is Karela. Karela?
No.
कारला, कारला.
Karela.
आणि तुमच्या हाताने लावलं तर कडू कारला पण लगेच गोड मिळेल.
Karla?
गोडेला.
Godela?
कारला.
What is this गोडेला?
What is this Godela?
अभी इधर लगाओ, किधर लगाओ गोडेला?
इधर नीचे लगाओ, आबाळ में नहीं, नीचे नीचे खाली.
कुठं लावायचं आहे कारला?
अहो कुठं लावावं?
सांगा की व, कुठे लावायचं कारला?
चव घालवली.
तर हे आपल्याला सांगत आहेत की यांनी या गोव्यावरून रशियन आणि आफ्रिकन मजूर मागवलेले आहेत, पण या इथेच कुठल्या तरी खेड्यातल्या जरा चांगलेसे कपडे घालून या फार्म हाऊसवर आलेले आहेत. तर सतीशजी, आपण लोकांना अशा प्रकारे मिसगाईड करत जाऊ नका.
नाही नाही नाही.
धन्यवाद. लोक हो, यांच्या नादी लागू नका.